घेण्यात आलाय. आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अजय भंडारी आणि त्याच्या साथीला जितेश मडवीला आपण मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळत आहे. सामन्याला सुरुवात होईल. पहिले षटक गोलंदाजी मार्कवरती दाखल होत असताना मुकेश मडवी आणि त्याच्या साथीला अजय भंडारी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्यात. वासुदेव गोलंदाजी मार्कवरती दाखल होत असताना आपण पाहत आहोत. सामन्याला सुरुवात. पहिल्या दिवसातील पहिल्या रात्रीतील दोन संघ आपण पाहत आहोत. वासुदेव गोलंदाजी मार्कवरती दाखल होत असताना वासुदेव आंग्रे गोलंदाजी मार्कवरती दाखल होतोय. एकंदरीत ज्या संघाची गोलंदाजी दमदार आहे तो संघ गोलंदाजी करत असताना मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. फलंदाजांवरती जास्तीचा विश्वास दाखवणारा उसटणे टीम मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करते. पहिला बॉल, पहिला चेंडू, दमदार सुरुवात, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, अतिशय इथे ते आठवलाय सीमारेषेच्या बाहेर षटकार. Fantastic job for his team. याने दमदार सुरुवात नेहमीच केली आहे. उसटणे संघासाठी नेहमीच चांगल्या दर्जाची सुरुवात करून देत असताना अजय. पुढचा बॉल, बॅटची लिडिंग आहे, चेंडू हवेमध्ये, यष्टीरक्षक चेंडूच्या खाली, पुढच्या बॉलवरती प्रत्युत्तर, फलंदाज बाद.
याच दरम्यान निवृत्ती शेठ भोपी बारदोली यांना विनंती करतो की आपण क्रिकेट मंचावर यायचं आहे. त्याचबरोबर माधवजी पाटील ज्यांनी बेलवली क्रिकेटला दोन हिरे दिले, अजय पाटील, अक्षय पाटील असे माधवजी पाटील संतोष नानांचे साडू यांना विनंती करतो आपण यायचं आहे क्रिकेट मंचावर. हेमंतजी पाटील सांगडे यांनाही विनंती करतो आपण यायचं आहे क्रिकेट मंचावर.
मैदानाच्या आतमध्ये एक चांगली सुरुवात झाल्यानंतर कुठे ना कुठेतरी इथे विकेट प्राप्त करण्यामध्ये वासुदेवला देखील यश प्राप्त झालंय. अनुज डोपरी मैदानाच्या आतमध्ये आडवा बाटने ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, फटका फसला, चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, टिपला झेल, संपला फलंदाजाचा खेळ. नाही बसत आहे धावसंख्येला मेळ. काय चाललाय हा खेळ.
दिनेशजी पाटील सर अर्थात बंधूंच्या नावाचा जय जय काय करणारं हे गीत आपण नुकतंच ऐकलं. दोन बॉलवरती दोन फलंदाज बाद झाल्यात. लगातारच्या दोन चेंडूवरती दोन फलंदाज बाद. सहा धावा धावफलकावरती आहेत. विकेट प्राप्त केल्यात. हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती गोलंदाज वासुदेवला आपण पाहतोय. विकेट प्राप्त केल्यात त्याने. पुढचा चेंडू हॅट्रिकचा बॉल. यावेळेला हेलिकॉप्टर खेळण्याचा प्रयत्न, हॅट्रिक संपादन केली आहे. आजच्या शेवटच्या रात्रीतली पहिली हॅट्रिक संपादन करणारा वासुदेव, दुसरी हॅट्रिक या स्पर्धेतली. स्वर्गीय रामचंद्र मडवी प्रतिष्ठान उसटणे टीमला एका मागोमाग एक धक्के लागल्यात. आजच्या रात्रीतली दुसरी हॅट्रिक झाली आणि या स्पर्धेतली तिसरी. गोलंदाज वासुदेव आंग्रे काय गोलंदाजी करतोय तो. चला नेक्स्ट मॅचचा टॉस करण्यात येईल. अक्षय इलेव्हन कुडाव्या टीमचा कॅप्टन आणि वोडाफोन वहाळ टॉससाठी या त्वरित. पुढचा बॉल खोलामध्ये टाकला, शॉर्ट बॅक लेफ्टने खेळलेत, कव्हर पॉइंटला चेंडू ट्रॅव्हल होतोय. चला लक्ष वेधन दोन्ही संघांचं की आपण त्वरित उपस्थित व्हा. अक्षय इलेव्हन कुडावे टीमचा कॅप्टन आणि वोडाफोन वहाळ. इनिंग ब्रेकमध्ये टॉस व्हायलाच हवा. पाहण्या खऱ्या अर्थानं बंधू मी कौतुक करत असताना स्वर्गीय रामचंद्र मडवी प्रतिष्ठान टीमचं कौतुक यासाठी करायला हवं ना, दिलेल्या वेळेच्या अर्धा तास तरी आधी संघ उपस्थित असतो. उसटणे टीमचं यासाठी मी कौतुक करेन. यावेळेचा बॉल डाऊन the ground इथे खेळण्याचा प्रयत्न इथे करण्यात आला, जिथे डॉट बॉल येत असताना पाहायला मिळाला. पहिल्या षटकाचा खेळ संपला. पहिल्या षटकाच्या अंती धावफलकावरती धावा.